हा <laughs> किर्लोस्कर इंजिन आहे म्हणून. तर मित्रांनो एक वाजलाय आणि आपलं चाललंय आता आपल्या लक्ष्मीला हार घालायचं काम. लक्ष्मी पूजन आहे आज. आता चा नंबर आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे झाला ओके. आता पंचला लावू आणि थोड्या वेळाने आपल्याकडे येणार आहे सोयाबीन काढायला मशीन. चला हिला पण लावून घेऊ. तर मित्रांनो पंचला हार घालायला आपण उघडलंय तिचं बोनट. तुम्हाला इंजिन दाखवतो तिचं. बाकी हे पाहू शकते इंजिन नॉन टर्बो इंजिन आहे, बाराशे सीसी पेट्रोल कॉम्पॅक्ट इंजिन आहे. बघा किती छोटं इंजिन आहे. बाकी मित्रांनो मशीनचा आवाज येऊ राहिला. Yes come back. बाकी इकडं पाठीमाग काका. चलो चला ट्रॉली तरी जोडून घेऊ आता पटकन. मित्रांनो ट्रॉली वगैरे जोडली आहे घाईघाईत आणि आपल्याला सोयाबीन खाली करायची आहे. तर पिकअप काढून घेऊ, नाही तर परत पिकअपला रस्ता नाही राहणार काढायला. गणपती बाप्पा मोरया. या वावरातली गाडी काढून चलो अभी देखते क्या है. आता आपल्या वावराच्या दिशेने तर आपण पण जाऊ. तर मित्रांनो निघालोय मशीनच्या दिशेने आणि आपलं छोटं वावर आहे, सहा सात पांडे हे काढून झाल्यानंतर पण ट्रॉली टाकून घ्यायची. तर आपल्याला रस्ता नसल्यामुळं एक दुसऱ्यांचं इथे काढून घ्यायचं, मग आपल्या राहणं मग स्टार्ट, मग नो स्टॉप. बाकी हा जुगाड दाखवतो तुम्हाला, हे पाहू शकता कसं आहे जुगाड. हा गेला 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 गेला, बरोबर आहे बरोबर. हे गोवा करायला लय जीवावर येतो मग पानाने गोवा करा, हे करा ते करा, त्याच्यापेक्षा डायरेक्ट हा जुगाड. काल नव्हता पण आपल्याला या जुगाडाशिवाय होत नाही. बॉक्स तर गेलाय मित्रांनो, आता आपण चाललोय आपल्या मेन याला सुरुवात झाली. चला
एक पेड़ कैसा दिख रहा है, देख भाई, देख तुम नारियल खाओ, सेहत बनाओ.
हा.
चार सौ रुपये खोबरा हो गया है, अभी अपना ही खोबरा चालू हो जाएंगे.
<laughs> बर बर बर.
ये
याचे आहे ना, पाण्याचे थोडी.
ये बाने से काय काय
पाण्याचं आहे का? बरं होईल मग पाण्याचं असं. <laughs> तर मित्रांनो, डायरेक्ट दुकानावर चालवलंय. आता चाललोय काटा करायला, मोठ्या वजन काट्यावर. मित्रांनो, तर चाललोय परत हार्वेस्टर कडे. पावसाचं वातावरण झालंय, दुकानावर सोयाबीन खाली केली. पावसाचं वातावरण झाल्यामुळं काही काय गडबडीत व्हिडिओ पण काढता नाही राहिला. चाललं ट्रॉली केली खाली, तर काटा वगैरे केला, पण एमटीचा नाही करेल, त्याच्यामुळे किती उतरली काय माहिती. फुल स्पीड एवढं जोरात पळत होता का चाल. हारची पण पहा ना, हार केवढा होता आणि केवढा राहिला. असं कसं काय झालं मला काय कळना. जोरात आणला काय झालं? स्पीड न पळत आहे चालेल मशीन, पहा ना, डाऊन स्पीड न एकदम खतरनाक.
भराय नाही ना, भराय नाही का, काय करा
तुमची दिवाळी यंदा का मग?
अरे आयुष्यात काय काय केलं सोयाबीन.
<laughs>
काम होत है मालूम है का रील बनाने से? पूजा बीजा झाली वाटते, पूजा बीजा आवरली का?
मग लोडिंग ट्रॉली चालवायला एवढी मजा येते, एवढी मजा येते. नाही तर एम टी ट्रॉली आपट धोपट आपट धोपट. साले एक लॉचा हो गया विडू. ते सारखं निघत राहतं, उलट टाकायचं राहतं, पण काय ठीक आहे, नाही तर आला असतं खाली. सेकंड ते चॅलेंज करायचं का? टॉपच्या गिअर मध्ये ट्रॅक्टर उठून top gear idle R P M. थोडा उत्तर आहे बर का, तरी पण थोडा उत्तर आहे त्याच्यामुळं, नाही तर काही नाही एवढं. लोडिंग ट्रॅक्टर वा वा. Brake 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 लावणं म्हणजे डायरेक्ट युद्ध लढण्यासारखं. दुकानावर खाली करू मग एमटीचा पाहू. आता परत यायला पडेल काट्यावर. सोनालिका बागवान तीस आर एक्स. किर्लोस्कर इंजिन आहे, किर्लोस्कर किर्लोस्कर इंजिन आहे म्हणून. हम्म पाहू बरं, टक्कर मारून पाहू. किर्लोस्कर इंजिन स्वराज. ए बाबू लस तर मकर आरडी या आहे ना. मीटर पाहू शकता, एक चार पाच मीटर. हा हे आहे ना, दाबर वेग आहे, दाबर वेग आहे जुनं.
आलो तुझं नाही पाहिलं. गेली गेली बस.
एक हजार आरपीएम पीटीओ. क्लचच जायले फक्त, बाकी ठीक आहे. क्लच पाय देऊ देऊ जायले, पाहिलं का? पाय ठेव ठेव करा वरती फुल दाबा क्लच थोडा
नाही रे नाही.
दाबा, खाली असेल. नाही नाही चालूच नाही वाटत. बाकी हे सिस्टीम बनवायची आपल्या ट्रॅक्टरला सेम.
किर्लोस्कर एक्सेल पाहू शकता. वगैरे केला मित्रांनो, काका पावते घेऊन गेले पुढं. एकाच पावतीचं वजन पाहिलं मी, बारा नव्वद काहीतरी आलं. लावली तिला लावून या गाडीच्या.
मी पाहिलं ते बारा साडेबारा एक दिवस कमी नाही.
चला आता निघू घरी. कंप्लीट भरली एकोणतीस क्विंटल सहा बिघ्यात, म्हणजे जवळपास पाच पोत्यांचं एव्हरेज भेटलं. पाचच्या आतच पावणे पाच पोत्यांचं average. Hitachi two ten L C cup देऊ इकडं लावून, ट्रॉलीच्या जागेवर ट्रॉली लावता येईल. तिकडं तिकडं तिकडं. मित्रांनो पाच वाजले आणि थोडे थोडे थेंब पाडायला सुरुवात झाली होती. कॅमेऱ्यात दिसते नाही पण थोडे थोडे चालू आहे एकदम नॉर्मल. आणि आता आपण हा हार पिकअपला घालून देऊ. तीच राहिली होती मग अशी गाई गाईत सगळे झाले, त्या मॅडम राहिले, त्यांना हार घालून देऊ. बाकी मित्रांनो तुम्हाला सकाळी दाखवलं मी पंच इंजिन, आता दाखवतो पिकअपचं. त्याच्यापेक्षा काही पटीनं काय काय नाही याच्यात वायरिंग वगैरे टोटल वायरिंगचा खेळ C R D I B S six हे बघू शकतो टोटल वायरिंग. हा झाला गाडीचा मेंदू, इथूनच सगळ्या गोष्टी कंट्रोल होत्या गाडीच्या. के बाकी मित्रांनो सकाळीच एक कमेंट वाचली मी, सोनालिका ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्यांना मोठा, घेऊ का थोडी माहिती सांगा. सोनालिका बघा आमच्या म्हणजे भरपूर कमी सोनालिका बघायला गेलं तर गावात. मी लाईव्ह परफॉर्मन्स जास्त बघेल नाही, आपले सोनालिकावाले ऑडियन्स असू शकतात, त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा सोनालिका ट्रॅक्टर कसा आहे.
राज कुठे रे?
शे लगेच तोडून टाकलं तर नट.
हाड वावराला नाही जमणार. मग आता हा बसावला का थोडं उचलून पुढं घे.
हम्म.
व्हिडिओ मोकळा हा हा ये.
हे बरं पाणी तिकडे घेतो.
घे घे तिकडे घे. पहिल्यांदा लाव.
ये ना दगड होईल.
पहिले. वळ.
लय ताकद लागू राहिली काही सकाळी. पहिला टाकल्या वाटतं आता. भाई साहब, चौऱ्याच्या एक ठिकाणू राहिला म्हटलं इम्प्लिमेंट काय हवी असं काय जोक आहे काय? भाई साहब, भाई साहब, भाई साहब.
नाही आमचं नाही येणार नाही. यांना मोखरच वावर राहणार.
वर उचल, वर उचल.
माया मते ना.
हा नाही याच्या चाललं.
गांडीत करून टाकली हो.
हा
हे वाळ्याला याच्यात नाही काम.
पावसाळ्यात
वाळलेल्याला उडत आहे ते. त्याला आंबट ओढलं पाहिजे ना. वापस पाहिजे. वापस नाही त्याची नाही का अं, तागडी का?
मग ताग होईल ना ते.
पार डोक्या इतकं राहू दे,
हा
एवढं राहून ताग.
त्या डोक्याच्या पुढं राहू दे.
आता या माकात घातलं ना, ये नाही रे, या माकात तुरा करील ते पार.
ये ना एवढा हात केला ना तरी त्याच्यावर
आलं मग भारी ना, मग काय ताण नाही.
या माकाचा तुरा घालील लगेच. तर आता थोडं हे होतंय का?
तेरपं चाल, नॉर्मल तेरपं चालतात ते.
नाही नाही नॉर्मल ठीक आहे. आता थोडं जास्त आहे ना, थोडं अजून थोडं ते म्हणजे ना आपलं टायर जे ये- येतं ना ते जिरलं पाहिजे.
हम्म हम्म इकडे घ्यायचं असं.
जिरलं नाही. अं, एक सेटिंग ते अंग करायचं थोडी.
हा असं.
ये नट करता येईल ना आपल्याला मग.
हा हे याच्यावर होईल ना आपले.
आपल्या याच्यावर ना पट्टी पट्टीची अंगल वाटायची.
हा तेच म्हणतो ते त्या अंगला दाबायचं, ये या अंगल वाट
समोर कार्यक्रम होतो ट्रॅक्टर डायरेक्ट आउटच काढे, दूरच काढणार ट्रॅक्टर.
झोप आहे का ट्रॅक्टर नाही उधडीच
ट्रॅक्टरचा जोरच काढले डायरेक्ट.
मशीन लय मोठं.
म्हणजे छोट पाच याच्यावाला परफेक्ट राहील.
याला किती एच पीचा ट्रॅक्टर लागत?
हा, पन्नासच्या पुढं, पंचावन्नच्या पुढं पाहिजे.
पन्नासच्या पुढं. हा
पंचावन्नच्या पुढं चालेल.
किती खोल लागली
हे इथं उतरा मध्ये बाई.
ते आता ट्रायल बेसवर चालली आपलं हे.
आजच आणली मग सुरुवात.
आणलंय.
केवढी तवा आहे.
हम्म. हे असं रिपोर्ट एवढी
नाही, नाही, हे पहा ना आता.
फक्त वल्ल वावर आहे ती. त्याला वाफ पाहिजे.
याला आपण नाही का पलटी मारितोय कांदे कुंदे त्या टायमाला, ते तवाच्याच कामाचं आहे फक्त.
नाही नाही, वाफ पाहिजे त्याला, वाफ.
हा हो, वापसा पाहिजे. हे बघ पक्क झालंय.
हे वापसा नाही काय आता, हे अवकाळ आहे आता तरी कमाल.
हा अवकाळी म्हणजे पाच सहा लिटर डिझेल न सुद्धा आवरणार नाही ताशी लाई.
या अवकाळा चालला फक्त काय चालू आहे. नाही नाही, त्याला लागतच तेवढं.
नाही नाही, हे याला लय ताकद आहे.
वीस चार पिऊ चालत होतो.
हा किती वीसला?
वीस रेस आहे त्याला आता एवढे काय याला वीस आहे,
हा पाय वीसला किती खाई किती खाई. आपलं रोटर चौदा वाज चौदा धरलं तरी साडेतीन चार वाज सहा हजार सहा लिटर तर कुठंच नाही गेलं.
वीस आहे डायरेक्ट. सहाच्या पुढे रडत
केवढ्याला बसले?
एक चाळीस
आणि अ- अशी अशी लांबी जास्त आहे त्याची आणि वैत कमी काढी ती चारच फूट काढी त्या कंटे हा ना.
दीडके चालायला लागेल, दीड पण तो नाही, एवढं वल्ल्यात नाही काम.
हा त्याला वापसा पाहिजे, अशा कामाचं नाही. नाही नाही.
नाही, वल्ल्यात म्हणजे चुकला असला तरी चालल.
हे आंबट वली,
बर चिखला चालत हो डायरेक्ट.
आपण त्यात काय मजा आहे का? त्या वावरात काहीच पिकायचं नाही काका.
हे आंबट वली.
ते तुडावल्यावर सोपं आहे का? का ना फोडायचं खालून ती रोटर मारितो तरी खाली तवा तयार होतोय तर मुळ्या गुस्ती नाही खाली.
हा ना, तवा तयार होतो मुळ्या गोष्टी नाही का.
उन्हाळा म्हणजे उन्हाळ्याच्या आता आपण कसं म्हणतो होळी पशी.
नाही नाही, पावसाळ्यात चालतंय असं लावायचं.
हा ते हा ते चालवताना ते आयडिया पाहिजे, कोणत्या हाती हाकायचं, तास कोणतं मध्ये टाकायचं.
हा हा, एकदा हात बसल्या बरोबर.
आपल्याला काय उम- नवीन म्हणलं उमजत नाही लवकर.
हा.
तर मित्रांनो डिक्स Rotary Harrow बघून आलो. तर नाक विजा चमकू राहिले. दिवाळी पावसाळ्यात जाते, आज लक्ष्मीपूजन आहे, कस काय करायचं. थोडी थोडी बुरबुर चालू आहे. आणि डिक्स Rotary Harrow बघून आलो, म्हणजे काय काय इम्प्लिमेंट आहे झालं. पन्नास एच पीच्या कामाचं नाही ते, नाही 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 पंचावन्नच्या पण नाही, मिनिमम साठ एच पीचा ट्रॅक्टर पाहिजे त्याला सुटेबल एकदम नॉर्मल चालवायला. सातशे चौवेचाळीस एक्स टी ज्याची की पन्नास एच पी मध्ये सर्वात जास्त सी सी आहे, चौतीसशे अठ्ठ्याहत्तर सी सीचा ट्रॅक्टर येतो तो. दोन हजार आर पी एम वर चालून सुद्धा एवढा आर पी एम ड्रॉपेज होत होतं, काही लिमिट नाही. त्याची हवा काढून टाकली अक्षरशः त्या इम्प्लिमेंटनी. वजन भरपूर आहे त्याला. आणि फर्स्ट टाइम लाईव्ह परफॉर्मन्स पाहिली, फोनमध्ये लय पाहिले. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या तीन चार महिन्यापासून लय ट्रेंडिंगला आलंय नाही का, डिग डिक्स Rotary Harrow वल्ल्यात घाला, अं, चालून जातो. किती वल्ला असो, किती गा असो, किती गत गतपान असो, किती मोठा ताग असो, नुसतं चालून जाते एकदम प्रॉपर. पण मग लाईव्ह मी बघेलच नव्हतं, त्या रील मध्ये फक्त गाणं वाजत, ट्रॅक्टरचा ओरिजिनल आवाज कुठे येतो. बाकी यार हवा काढून टाकली सारी. सात तव्याची हॅरो होती Rotary Harrow, जे आधी सोयाबीनच्या वावरात त्यांनी ट्राय केलं, पण ते डायरेक्ट नट उडायची, ते हाड जास्त हाडा असल्यामुळे. त्याच्यामुळे त्यांनी मकाच्या वावरात आणलं. मकाच्या वावरात थोडं प्रॉपर वावर होतं, चांगलं वावर होतं ते, सुटेबल असतं त्या इम्प्लिमेंटला. लाईव्ह परफॉर्मन्स पाहिली ना तेव्हा म्हटलं अरे भाई साहब, इम्प्लिमेंट मधला मोठा राखीस तर काय असेल ना ते ही चीज आहे म्हटलं. बाकी मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये ती डिक्स हॅरो तुम्हाला ते दिसतच राहणार आहे, कारण की इकडे जर पर ट्रॅक्टर चालू असलं तर आपण शंभर टक्के त्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवू पुढे जाऊन. आणि विषय असा आहे ते नवीन नवीन आहे आत्ता, त्याच्यामुळे काही सेटिंग सुटिंगचा पण फरक असू शकतो बरं का. बाकी तर ज्यांना ज्यांच्या आहे त्यांनाच माहिती काय परफॉर्मन्स आहे काय नाही.
बाकी नवीन असल्यामुळं काही सांगू नाही शकत का बाबा हे खरंच पन्नास एच पीला चालू शकतं का नाही. बाकी मित्रांनो, असंच काहीच होता आजचा आपला दिवस. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान आणि दिवाळीच्या तुम्हाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा.